अंबाजोगाई शहरात जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांच्या आदेशानुसार अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांनी अंबाजोगाई शहरातील ज्या काही कर्कश आवाजाच्या बुलेट होत्या त्या बुलेटच्या सायलेन्सरवर या ठिकाणी कारवाई करण्याची मोहीम आज या ठिकाणी राबवली. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सकाळी 11 वाजता पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांच्या नेतृत्वाखाली बुलडोझर त्या ठिकाणी सायलेन्सरवर फिरवण्यात आलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासूनची अंबाजोगाईकरांची ही मागणी होती की जे काही कर्णकर्कश आवाजाच्या ज्या बुलेट आहेत त्याच्यावर कारवाई करावी. या संदर्भात पोलीस निरीक्षक जोगदंड यांनी पुढाकार घेतला आणि ही कारवाई केली आणि जे संबंधित सायलेन्सर होते ते सायलेन्सर जप्त करून बुलेट धारकावर तर कारवाई केलीच, परंतु जे सायलेन्सर होते ते सायलेन्सर जप्त करून या ठिकाणी त्याच्यावर बुलडोझर फिरवण्यात आलेला आहे. अंबाजोगाई वाहतूक शाखेची सुद्धा या ठिकाणी महत्वपूर्ण भूमिका राहिलेली आहे आणि पोलीस निरीक्षक जोगदंड यांनी अंबाजोगाई शहरातील नागरिकांना सांगितलेलं होतं की ज्या काही अशा कर्णकर्कश आवाजातील बुलेट्स आहेत त्याचे नंबर प्लेट नंबर जे आहेत, क्रमांक आहेत ते आम्हाला कळवा, आम्ही ती माहिती गोपनीय ठेवू आणि त्या संबंधित बुलेट धारकांवर आणि सायलेन्सरवर कारवाई करू असं आवाहन केलेलं होतं. त्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि जोगदंड यांनी पुढाकार घेत संबंधित बुलेट धारकावर कारवाई केलीच, परंतु त्यासोबतच जे सायलेन्सर होते ते सायलेन्सर जप्त केले आणि ते सायलेन्सरवर आज या ठिकाणी शिवाजी महाराज चौकात बुलडोझर फिरवण्यात आलेला आहे. पोलीस निरीक्षक जोगदंड यांच्या कारवाईचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे, अभिनंदन होत आहे. कारण पोलीस निरीक्षक जोगदंड यांनी गेल्या महिनाभराचा कार्यकाल जर पाहिला तर त्या कार्यकालामध्ये त्यांनी उत्कृष्ट काम या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अंबाजोगाई शहरातील वाहतूक व्यवस्था असेल, अंबाजोगाई शहरातील ज्या काही अनुचित घटना आहेत, अनुचित प्रकार आहेत ते रोखण्यामध्ये जोगदंड यांना यश आलेलं आहे. अशा घटना रोखण्यासाठी सुद्धा त्यांनी जनतेला, सामान्य माणसाला आवाहन केलेलं आहे, तुमची जी काही मागणी असेल ते आम्हाला कळवा, त्यानुसार कारवाई करण्यात येईल, कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि कारवाई करताना कधीही पक्षपात केला जाणार नाही असं आवाहन या ठिकाणी पोलीस निरीक्षक जोगदंड यांनी केलेलं आहे. आणि अंबाजोगाई शहरामध्ये जे लहान लहान मुलं आहेत त्या गाडी घेऊन फिरत आहेत तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई येत्या काळामध्ये केली जाणार असल्याचं जोगदंड यांनी सांगितलेलं आहे.
आज आपण या ठिकाणी जी कारवाई केलेली आहे आमचे माननीय पोलीस अधीक्षक नवनीत काळे साहेब यांनी केलेल्या सूचनाप्रमाणे तसेच माननीय अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके मॅडम व उपविभागीय पोलीस अधिकारी चोरमले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर वाहतुकीचा प्रश्न लोकांनी जनसंवाद यात्रेमध्ये उपस्थित केला होता.
गाडी धारकांवर नाही परंतु त्या गाडी मालकावर या ठिकाणी कारवाई केली जाणार असल्याचं जोगदंड यांनी सांगितलं आहे. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गीते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
त्याच अनुषंगाने आपण शहरातील वाहतूक सुरळीत होण्यासाठी ठिकठिकाणी प्रयत्न केलेले आहेत. त्याचाच एक भाग बनून बऱ्याच लोकांच्या तक्रारी होत्या की बुलेटचे सायलेन्सर खूप मोठ्या प्रमाणात वाजत आहे शहरामध्ये आणि वृद्ध नागरिक असतील किंवा शाळाच्या परिसरामध्ये ते लोक थोडं टावळक्या करत आहेत. त्याप्रमाणे आपण त्या कारवाई सुरू करून मागील 15 ते 20 दिवसामध्ये एक मेसेज टाकून, ग्रुपवर मेसेज टाकून ज्यांच्याकडे अशा गाड्याचा नंबर मिळवून आपण त्याचे आणि रस्त्याला ज्या गाड्या दिसत आहेत त्या माध्यमातून आपण त्याचे सायलेन्सर काढून त्यांच्या गाड्यावर कारवाई केलेली आहे.
अशा किती वाहनांवर कारवाई केली? आपण कारवाई जशी जास्त वाहनावर केलेली आहे आणि बऱ्याच लोकांना आम्हाला आमच्या माहितीनुसार बऱ्याच लोकांनी स्वतःहून सायलेन्सर बदलून घेतले आमचा मेसेज पाहून आणि ज्यांनी बदलून घेतले नव्हते आम्हाला असे जवळपास 25 ते 30 वाहनाचे आम्ही काढून घेतले सायलेन्सर आणि 30 वाहनावर आज आपण रोलर फिरवून कारवाई केलेली आहे.
दुसरा एक साहेब असा विषय होता की सध्या शहरामध्ये लहान लहान जी मुलं आहेत ना, ते गाड्या घेऊन जास्त फिरत आहेत, त्याचा एक कुठंतरी एक परिणाम जे आहे त्या अपघातामध्ये दिसतोय.
बरोबर आहे. त्या संदर्भाने आम्ही क्लासेसवाल्याची मागे एक मीटिंग घेतली आणि त्यांना सूचना पण दिल्यात आपण की लहान मुलांना जे घेऊन येतील तर त्याच्या पालकावर आपण कारवाई करणार आहेत. लहान मुलावर जरी कारवाई होणार नसेल तर पालकांना परत आव्हान आहे की आपण लहान मुलांना कुठलीही मोटरसायकल अथवा स्कूटी हे वापरायला देऊ नका, जेणेकरून अपघात घडतील. त्याची काळजी घेण्याबाबत आपण सूचना दिलेल्या आहेत यापूर्वी पण.